मित्रांनो, आपण जो उपक्रम चालू केलेला आहे, प्रश्न तुमचे उत्तर आमचे, या उपक्रमामध्ये आपल्याला जे काही तुम्ही प्रश्न पाठवत आहेत त्याचे आपण उत्तर देत आहोत. तर आजचा प्रश्न असा आहे की कीर्तन करत असताना कीर्तनकाराच्या गळ्यामध्ये जो हार घालतात आणि तो हार नंतर विनयकराच्या गळ्यामध्ये घालतात, तर कीर्तनकार श्रेष्ठ की नारद मुनी श्रेष्ठ, असा एक आपल्याला प्रश्न आलेला आहे. तर आपण त्या प्रश्नाचं उत्तर पाहण्याचा प्रयत्न करू. तर मुळामध्ये कीर्तनकार म्हणजे काय? कीर्तनकार कोणाला म्हणायचं हो? कीर्तनकार ही एक काय आहे? उपाधी आहे, पदवी आहे. कशाप्रमाणे? ज्याप्रमाणे शेतकरी, व्यापारी, नाटक करणाऱ्याला नाटककार म्हणतात, व्याख्यान करणाऱ्याला व्याख्यानकार म्हणतात, त्याप्रमाणे जो कीर्तन करतो त्याला कीर्तनकार म्हणतात. अशा प्रकारे अनेक प्रकारे आपण ज्या ज्या प्रकारे त्या त्या माणसाला उपाधी देत असतो. तर ही उपाधी वास्तव नसून त्याच्या ठिकाणी ते कार्य करत असताना त्या काळामध्ये त्याला ती उपाधी दिली जाते. आता एखादा जर नोकर असेल, नोकरदार आपण त्याला म्हणतो, तर तो नोकरी करत असताना नोकरदार आहे आणि तोच जर व्यक्ती शेती करायला लागला तर त्याला शेतकरी म्हणतात. तोच व्यक्ती संध्याकाळी नाटक करायला लागला तर त्याला नाटककार म्हणतात. तोच दुसऱ्या दिवशी उठून व्याख्यान करायला लागला तर त्याला व्याख्यानकार म्हणतात. ही उपाधी काय असते? ही बदलत असते, ही स्थायी नसते. त्याचप्रमाणे जो कीर्तन करतो त्याला त्या काळामध्ये कीर्तन करत असताना त्याला कीर्तनकार म्हणतात. जो त्या काळामध्ये कीर्तन करतो त्याला तेवढ्या काळापुरता कीर्तनकार म्हणतात. तर मग कीर्तनकाराचा आणि नारदाचा संबंध काय? तर त्याचा संबंध असा की कीर्तन ही एक भक्ती आहे आणि या कीर्तन या भक्तीचे जनक नारद मुनी मानले जातात. नारद मुनी या कीर्तन भक्तीचे जनक आहेत. तर मग नारद मुनींनी कीर्तन केलं आणि त्यांना लोक कीर्तनकार म्हणायचे. त्याचप्रमाणे आता जे लोक कीर्तन करतात त्यांना कीर्तनकार म्हणतात. एखाद्याप्रमाणे आपण दृष्टांत घेऊ शकतो की पूर्वीच्या काळामध्ये जर एखादा वैज्ञानिक होऊन गेला असेल, जगाच्या आरंभी एखादा वैज्ञानिक होऊन गेला असेल, तर त्याला हे वैज्ञानिक म्हणायचे लोक. कशामुळं? तो शोध लावतो म्हणून त्याला वैज्ञानिक म्हणायचे. आणि आजच्या काळातही जे लोक शोध लावतात त्याला वैज्ञानिक म्हणतात. पुढच्या काळातही जे लोक शोध लावत राहतील त्याला वैज्ञानिक म्हणतील. त्याप्रमाणे नारद मुनींनी कीर्तन केलं, त्यांना कीर्तनकार म्हणतात. आतापर्यंत जे कीर्तन करत आले त्यांना कीर्तनकार म्हटले आणि याच्या नंतरही पुढील काळात जे जे लोक कीर्तन करतील त्यांना त्या कीर्तन करण्याच्या काळापुरतं कीर्तनकार म्हणतील. त्यामुळे नारद मुनी आणि कीर्तनकार हे काय आहे, तर ती चालत आलेली एक परंपरा आहे. आणि नारद मुनी, प्रश्न असा होता त्या व्यक्तीचा की कीर्तनकाराच्या गळ्यातला हार हा विनयकराच्या गळ्यात घालतात, तर नारद मुनी श्रेष्ठ की कीर्तनकार श्रेष्ठ? तर वास्तव पाहता असं आहे की विनयकराच्या गळ्यामध्ये जो हार घातला जातो तर विनयकराला नारद मुनी म्हणून कुठं वर्णन आलं नाही, पण कीर्तनकाराला नारद मुनी म्हणून संबोधन केले जातं. कशाप्रमाणे? तर तुम्ही बघा, कीर्तनकार ही आपण ज्या गादीवर कीर्तन करतो तो उभा राहून, त्या गादीला नारदाची गादी म्हणण्याची आपल्या इकडे प्रथा आहे, परंपरा आहे. आपण बोलत जातो, सहज बोलतो की नारदाच्या गादीचा आपण काय राखावा, मान राखावा, असं सहज बोलतो आपण. तर मग कीर्तनकार हा ज्या गादीवरती उभा राहतो, नारदाच्या गादीवरती उभा असल्यामुळे त्याला तत्काळापुरतं, त्या काळापुरतं नारद म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. आपण गावाकडे एखादी पूजा वगैरे करतो आणि दगड मांडून त्याची पूजा वगैरे करतो आपण, सर्वांना माहित आहे, प्रत्येक जण करत असतं. शेतामध्ये आपण दगड जमा करतो आणि त्या दगडाला शेंदर वगैरे लावून त्याची पूजा करतो. तर कधी विचार करतो का आपण बाबा की हा दगड कुठून आलेला आहे, हा दगड कुठं कोणी वापरलेला आहे का, काही याचा विचार करत नाही. त्या काळापुरती त्या दगडाची आपण देवता म्हणून पूजा करतो आणि दुसऱ्या दिवशी त्या दगडाकडे कोणी पाहत सुद्धा नाही. त्याची काय अवस्था होते, त्याच्यावर कुत्रे काही करून जातात का अन्य काय होतं हे सुद्धा आपण पाहत नाही. पण ज्या काळापुरती आपण त्या दगडाची पूजा करतो त्या काळात जर कोणी जर त्या दगडाला उद्ध्वस्त करण्यासाठी आलं, दगडाला जर कोणी धक्का लावला, कोणी फेकून देण्याचा प्रयत्न केला, तर आपण त्याच्यासोबत वाद घालू शकतो. का वाद घालू शकतो? त्या काळापुरता आपण त्या दगडाला देवता म्हणून पाहतो. त्याप्रमाणे जोपर्यंत एखादा व्यक्ती कीर्तन करतो, त्या गादीवर उभा राहून कीर्तन करतो, त्या काळामध्ये त्या व्यक्तीला नारद मुनी म्हणून पाहिलं जातं. म्हणून नारद मुनी त्या व्यक्तीला जर नारद मुनी म्हणत असेल आणि तो विनेकरी असतो, त्याची सुद्धा श्रद्धा असते. उलट कीर्तनकाराच्या गळ्यातला हार त्याच्या गळ्यात जर टाकला तर तो आनंदाने स्वीकारतो, त्याला कुठे अपमान वगैरे झाल्यासारखं वाटत नाही. त्यामुळे त्या काळामध्ये समाज हा कीर्तनकाराला नारद मुनी म्हणून पाहतो आणि म्हणून त्याची काय करतो तर पूजा करतो आणि त्याला हार वगैरे घालून त्याला पूजा करतो त्याच्यावरी. त्यामुळे हा काही प्रश्न घेण्याची गरज नाही. नारद मुनी श्रेष्ठ की कीर्तनकार श्रेष्ठ? कीर्तन करत असताना नारद मुनीच म्हणून जर त्याच्याकडे पाहत असेल तर श्रेष्ठ कनिष्ठाचा भाव होत नाही आणि अन्य काळामध्ये तर नारद मुनी श्रेष्ठ आहेच.